नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील वाटेगावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी हदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक माननीय माधवराव बेंबडे, पंचायत समितीचे माजी गट शिक्षणाधिकारी श्री PY Jadhav, पत्रकार परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अरविंदजी जाधव, शिवशाहीर गजानन पाटील जाधव, मराठवाडा पब्लिक स्कूलचे प्राचार्य सचिन पाटील, श्री गजानन घोडसे, गावच्या सरपंच सौ कोंडाबाई माने गोविंदवाड, ग्रामपंचायत सदस्य गणेश माने गोविंदवाड यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, तरुण युवक व पालक वर्गाची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रावण वानखेडे, रुद्र माने गोविंदवाड, ओम बामणीकर या विद्यार्थ्यांनी केले. तर सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री मेघश्याम डुकरे, श्री भीमरावजी चौरे, श्रीमती मयुरी शंकरे मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री विदानंद पाटील जाधव यांनी परिश्रम घेतले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. यावेळी या सांस्कृतिक कार्यक्रमात पहिल्या वर्गात शिकणारी कुमारी आर्या बामणीकर व दुसऱ्या वर्गात शिकणारी कुमारी स्वरा संदीप जाधव या चिमुकल्या मुलींनी मनमोहक नृत्य करून प्रेक्षकांची मने जिंकली. ती आता आपण पाहूया. DBA news Marathi चॅनलसाठी विद्यानंद जाधव, तालुका प्रतिनिधी, हदगाव, जिल्हा नांदेड.